नमस्कार मंडळी, कशा आहात सगळेजण? तर नव्या दिवसाची नवी सुरुवात आणि नव्या ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत.
नवी सुरुवात आणि नव्या ब्लॉग मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत.
तर आजचा व्हिडिओ जो बनवायला आम्ही घेतलाय तो खूप इम्पॉर्टंट टॉपिक आहे. तर बऱ्याच वेळा आपले म्हणजे जर तुम्ही आपले व्हिडिओज रेग्युलर बघत असाल, मिनी ब्लॉग, कारण मोठे ब्लॉग तर तुम्ही बघत नाही, त्याला जास्त व्ह्यूज येत नाहीत. तर मिनी ब्लॉग जे आपले तुम्ही बघता त्याच्यामध्ये बऱ्याच वेळा मला अशी कमेंट असते की दादा तू खूप आयडियल हजबंड आहेस, तू तुझ्या फॅमिलीला खूप छान सांभाळून घेतोस, म्हणजे एक चांगला मुलगा आहे, चांगला वडील आहे, चांगला नवरा आहे. तर
तुझ्यासारखा नवरा सगळ्यांना भेटो असं खूप चांगल्या कमेंट आहेत. तर त्याबद्दल
येस, तर त्या रिलेटेडच मला आज बोलायचंय. तर बऱ्याच वेळा बऱ्याच लोकांच्या कमेंट सुद्धा असतात की प्रियंकाचा जास्त लाड करतो, प्रियंका खूप लकी आहे किंवा प्रियंकाला खूप जास्त डोक्यावर चढवलंयस वगैरे असं बरंच काही. तर आमच्या लाईफमधले जे काही, कारण कसं असतं ना, आपण 1 मिनिटाचा व्हिडिओ बघतो, त्याच्यामध्ये तुम्हाला पूर्ण कळत नाही की नक्की ती माणसं कशी आहेत ती, कारण तो कसेही की म्हटलं काही म्हटलं तरी तो कॉन्टेंट असतो आणि लोकांना तो आवडावा म्हणूनच बनवलेला असतो. पण आमची रिअल लाईफ स्टोरी मी आज तुम्हाला सांगणार आहे. 2-3 माझ्या आयुष्यातले प्रियंकाच्या रिलेटेड जे मला आलेले अनुभव आहेत किंवा मला तिने कसं सपोर्ट केलंय ते मी तुम्हाला सांगणार आहे.
आता व्हिडिओ चालू केलाय, पण हे पुढे काय बोलणार ते मला तरी माहित नाहीये.
येस, व्हिडिओमध्ये प्रियंकाला मी काय बोलणार आहे माहित नाही तिला.
हा, मला तरी माहित नाहीये विषय नक्की काय यांनी ठरवलाय.
मी येस, चालू करायच्या आधीच मी तुला सांगितलं की मी बोलतो, तू फक्त ऐक. <laughs> तर येस, तर बऱ्याच वेळा असं लोकांचं म्हणणं असतं की तू प्रियंकाला खूप जास्त हे लाड म्हणजे खूप लाड करतो किंवा तिला खूप डोक्यावर वगैरे चढवलं, तसं निगेटिव्ह कमेंट्स पण असतात. तर त्याबद्दलची मला सगळ्यात पहिले स्टार्टिंगला मी तुम्हाला एक माझा अनुभव सांगतो. जर तुम्ही आपले जर मागचे काही व्हिडिओज बघितले असतील त्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की माझ्या लाईफमध्ये अशी एक सिच्युएशन आली होती, त्यावेळेस मला माझ्या घरातली जी काही गोल्ड ज्वेलरी आहे, म्हणजे प्रियंकाची असेल किंवा मम्मीची असेल, ती सगळी आम्हाला म्हणजे घाण पण नाही, लिटरली मोडून टाकावी लागली होती. तर तो एक ती सिच्युएशन मला तुमच्याबरोबर शेअर करायची आहे. म्हणजे आयडियल लाईफ पार्टनर कसा असावा हे मला तुम्हाला
म्हणजे आमचा एक मोठा ब्लॉग आहे, त्याच्यामध्ये आम्ही हे छोट्या एका म्हणजे एका वाक्यामध्ये सांगितलंय की हा म्हणजे आमच्या लाईफमध्ये काय काय चढ उतार आहेत त्यातला म्हणजे हा एक खूप मोठा टर्निंग पॉईंट होता आमच्या आयुष्यातला.
हा शॉर्टमध्ये सांगितलंय.
तो आम्ही फक्त एका वाक्यामध्ये सांगितलं, पण तो सगळी स्टोरी अशी तुम्हाला मी सांगितली नाहीये, तर ती आज तुम्हाला सांगणार आहे.
येस येस येस, तर ते त्याच्यामधला प्रियंकाचा रोल काय होता किंवा प्रियंकाने मला कसं सपोर्ट केलं हे मला तुम्हाला आजच्या व्हिडिओमधून सांगायचंय, जेणेकरून लोकांनाही कळेल की जर एखादा आयडियल हजबंड आहे तर त्यासाठी आयडियल बायको असते म्हणून तो आयडियल हजबंड असतो. कारण किती केलं तरी दोघं चांगले असतात तेव्हा तो संसार चांगला होतो. दोघांनी तेवढं समजून घ्यावं लागतं तेव्हा ती जोडी हिट होते असं मला वाटतं. तर
एवढं कौतुक.
<laughs> तर झालं असं होतं की आमच्या लग्नाला ना हार्डली मला वाटते 7 ते 8च महिने झाले असतील, म्हणजे वर्ष पण नव्हतंच झालं.
आज हा वर्ष वर्ष नव्हतं झालं.
येस. आणि म्हणजे आणि आमचं लग्न सेकंड लॉकडाऊन मध्ये झालं होतं. आणि म्हणजे हे जे आपण जे तुम्ही घर बघताय त्याच्यासाठी मी लोन काढलं होतं रिडेव्हलपमेंटसाठी. आणि लॉकडाऊन मध्ये त्याचे काही हप्ते थकले होते. तर काही हप्ते थकल्यानंतर त्याचं व्याज वाढलं होतं, व्याजावर व्याज वाढलं होतं. आणि प्रियंकाने जस्ट एकदा पासबुक चेक केला आणि तिने सगळा हिशोब मांडला. तर त्यावेळेस तिच्या असं लक्षात आलं की हे व्याजावर व्याज आपण भरत चाललोय आणि याच्यातून
म्हणजे एवढं कोणी लक्ष दिलं नाही यांनी.
येस,
मग नंतर मला समजलं हळूहळू, मला जसे मी जुनी व्हायला लागले तशा मला गोष्टी समजायला लागल्या की काय नक्की यांनी कशावरती म्हणजे कर्ज काढलंय, त्याच्यावरती व्याज किती पडतंय, मुद्दल किती जाते. मग असं समजलं की समजा आम्ही त्यात व्याज भरतोय महिन्याला 10,000, तर 10,000 मधलं व्याज जात आहे 7,000 आणि फक्त मुद्दल 3,000 जात आहे.
3,000 म्हणजे ते खूप लॉसमध्ये आम्ही चाललेलो त्या लोनमध्ये.
हा, म्हणजे तुम्हाला फक्त एक उदाहरण सांगते.
उदाहरण येस.
हा, तर एवढं ते लॉसमध्ये जात होतं. मग मी फक्त सहज आयडिया मांडली सगळ्यांसमोर की
तर त्यावेळेस प्रियंकाने जो डिसिजन घेतला होता तो खरंच खूप मोठा मोठा होता.
म्हणजे मला माहित नाही माझ्या डोक्यात ही आयडिया कशी आली. मी फक्त ह्यांच्यासमोर मुद्दा मांडला माझा आणि ह्यांना आधी काही पटलं नव्हतं कोणाला. आणि म्हणजे मी नंतर म्हणजे मी आधी मम्मीशी बोलले, तर मम्मी आणि मी आम्ही दोघी पण तयार झालो.
म्हणजे तिने लिटरली सगळ्यांना म्हणजे मला
मग यांच्या पुढे मी माझा मुद्दा मांडला, त्यांना आधी काय पटला नव्हता. नंतर मग मी समजूत घातली यांची, तर मग यांना पटला तो. आता ते त्यांच्या तोंडावरच आहे का मी काय बोलले. आणि
येस. तर तो तिचा मुद्दा काय होता ते मी तुम्हाला सांगतो. तर तिने ना घरात सगळ्यांना बोलवलं, म्हणजे बसवलं, पप्पांना, मला, मम्मीला. मम्मीशी तर तिचं ऑलरेडी डिस्कशन झालं होतं. तर त्यावेळेस ती म्हटली की आपली जी काही ज्वेलरी आहे, म्हणजे मम्मीची असेल, म्हणजे पप्पांची ज्वेलरी, अंगठी, चैन जे काय असेल ते, किंवा तिचं जे काही लग्नातली ज्वेलरी असेल, हार्डली लग्नाला 7 ते 8च महिने झाले होते, ती लिटरली नवी नवरी होती. आणि ती म्हटली की आपण हे सगळी ज्वेलरी, हे जे काही दागिने असतील ते आपण मोडून टाकूया आणि हे जे काही पैसे येतील त्यातून आपण लोन क्लिअर करून टाकूया. आपल्या डोक्यावरचं
आता सोशल मीडियावरती आम्ही आता सगळं काही आमचं खरं जे आहे जसं वागतो ते सगळं तुम्हाला सांगतो.
तेच सांग.
तर आता मी खरं खरं सांगते. तर म्हणजे ही जी बिल्डिंग आहे तर याच्यावरती 16, I think 16 17 लाख, हा 17 लाख रुपये असं कर्ज होतं.
17 lakh रुपये,
आणि 17 लाख रुपये मधलं काय ते 2-3 लाख फक्त एवढेच फिटले.
1.5 लाख रुपये फिटले होते, कारण लोन काढला त्याच्यानंतर लगेचच 6-7 महिन्यानेच लॉकडाऊन लागला.
हा हा. आणि मुद्दल एवढी कमी जाते आणि व्याज खूप जास्त जाते आणि बाकीचे पण हप्ते बऱ्यापैकी हप्ते थकले होते. आणि मग एवढं कसं काय फेडणार आपण? मग असा विचार आला डोक्यात माझा की आहे घरात आपल्या एवढे दागिने वगैरे आहेत, ते काय घालून आपण रोज मिळवू शकत नाही.
ते फक्त काहीतरी बाहेर निघतात फंक्शनला वगैरे. मग ते आता जर आपल्याला गरज पडली तर याचा वापर आपण का करू नये? म्हणजे ते असं मोडून त्याच्यावर काय पैसे येतील ते इकडे भरूया आपण आणि नंतर मग हळूहळू दागिने बनवूया, असं माझ्या डोक्यात आलं.
तर म्हणजे खरंच म्हणजे ती नवी नवरीच होती त्यावेळेस, म्हणजे ज्यावेळेस मुलींचं नवीन लग्न होतं प्रत्येकाला वाटतं की आपण दागिने घालून मिरवावे. त्याच्यानंतर म्हणजे प्रत्येकालाच वाटतं कुठल्या प्रत्येक सण समारंभाला दागिने हवे असतात मुलींना. पण त्यावेळेस तिने तो फर्म डिसिजन घेतला, तो सगळ्यांना पटवून दिला. आम्हाला कोणाला तो पटला नव्हता, पण तिने तिचं म्हणणं सगळ्यांना पटवून दिलं, मम्मीला, पप्पांना, मला. आणि त्याच्यानंतर मग तो डिसिजन आम्ही घेतला.
आणि तेवढा विश्वास होता माझा यांच्यावर की हे एका वर्षाच्या आतमध्ये मला जसं माझं गंठन होतं त्याच्या डब्बल मला गंठन हे बनवून देणार, ह्याची मला एवढी गॅरंटी होती याची.
येस. तर मग
त्याच्यामुळे एवढा मोठा निर्णय मी घेतला.
आणि त्यानंतर मग आम्ही लिटरली घरात 1 ग्रॅम सोनं सुद्धा ठेवलं नाही. जेवढं सोनं होतं तेवढं सगळं मोडून टाकलं.
सगळं.
फक्त ही अंगठी आम्ही ठेवली होती, कारण ही माझ्या एंगेजमेंटची अंगठी होती. म्हणजे आमच्या दोघांच्या साखरपुड्याच्या अंगठ्या सोडल्यात, तर सगळं आम्ही मोडून टाकलं होतं, घाण पण नाही.
तर माझा 3.5 तोळ्याचा गंठन होता लग्नातला, 2 तोळ्याचा नेकलेस होता आणि मम्मींचा पण 4.5 का 5 तोळ्याचा गंठन होता. पप्पांची चेन होती, मम्मींचं हे होतं मोहनमाळ होती, अंगठ्या होत्या काही.
भरपूर ज्वेलरी होती.
हा, असं सगळं.
तर हे सगळं मोडलं, त्याच्यानंतर आम्ही लोन क्लिअर केलं. आणि त्यानंतर म्हणजे हा डिसिजन तर तिने घेतलाच, पण त्यानंतर पण तिचं असं म्हणणं होतं की ज्यावेळेस आपण म्हणजे ज्यावेळेस आपल्याकडे पैसे येतील 2 वर्षांनी 3 वर्षांनी, त्यावेळेस सगळ्यात पहिलं जे मंगळसूत्र असेल किंवा काही ज्वेलरी असेल तर ती आधी मम्मीला आणि पप्पांना दोघांना बनवायची. म्हणजे त्यात पण तिने असं कधीच म्हटली नाही की आधी मला माझं गंठण बनवायचं आहे. तर सगळ्यात पहिले आधी तिने मम्मीला असं सांगितलं होतं की आपण मम्मीला गंठण बनवूया.
कधीच नाही. आणि ते असं जाणवलं पण नाही की बाबा सगळ्या म्हणजे आता काही मैत्रिणी असतील माझ्या, कुठं आपण कार्यक्रमात गेलो त्या बायका म्हणजे काही लेडीज असतील त्यांच्या गळ्यात मंगळसूत्र पाहिलं तर मी ठरवलंच होतं की मला बनवलं तर मी नंतर असंच मंगळसूत्र बनवणार. त्याच्यामुळे असं गिल्ट नाही आलं पाहिजे परत की मी का मोडलं माझं मंगळसूत्र, ते असं वाटलं नाही पाहिजे. त्यासाठी तो निर्णय मी खूप खूप चांगला निर्णय घेतला आणि त्याचं मला अजून खूप माझं कौतुक वाटतं स्वतःच की मी माझ्या आयुष्यातला खूप चांगला निर्णय घेतला. पहिला म्हणजे यांच्याशी लग्न करून, दुसरा म्हणजे हा निर्णय.
म्हणजे त्याच्यातून आम्ही एका फटक्यात सगळं क्लिअर झालं. त्याच्यानंतर प्रियंकाचं मग
हा, तर निम्म त्याच्यावरती आमचं खरंच निम्म कर्ज आमचं क्लिअर झालं आणि निम्म कर्ज राहिले तर ते तर हो नाहीच्या बरोबरच झाले.
क्लिअर झालं. म्हणजे ते तर म्हणजे नाहीच्या बरोबरच आहे, ते 1-2 वर्षात लगेच फिटून जाईल.
आता तरी एवढ्यात तरी नाहीच्या बरोबरच आहे. ते काय 1-2 वर्षात सहज फुटून जाईल.
येस. तर ते दागिने आम्ही मोडले. त्याच्यानंतर प्रियंकाचा गंठण बनवायला जवळजवळ मला 4 वर्ष लागली. म्हणजे तुम्ही जर आपले व्हिडिओ बघत असाल तर रिसेंटली तिला म्हणजे हार्डली 2 ते 3 महिन्यापूर्वीच आम्ही तिला मंगळसूत्र बनवलंय.
हा, आणि मम्मींना एका वर्षाच्या आतमध्येच मम्मींना घंटण बनवलं.
येस. ते आम्ही ठरवलंच होतं की आपण करतोय तर तो गोल सेट करायचा की वर्षाच्या आत तिला पुन्हा मंगळसूत्र बनवायचं. ते सेट म्हणजे त्या हिशोबानेच मग आम्ही सगळ्या गोष्टी प्लॅन केला. पण त्याच्यानंतर जवळजवळ साडे म्हणजे जवळ 4 वर्ष लागली प्रियंकाचं गंठण बनवायला. पण तिने एकदा सुद्धा मला कधी असं म्हटली नाही की मला मंगळसूत्र हवंय. त्यानंतर चारवी आमचं डोहाळे जेवण झालं, खूप मोठमोठी फंक्शन झाली, माझ्या बहिणीचं लग्न झालं, त्याच्यानंतर चारवीचं बारसं झालं.
डोहाळे जेवण झालं. हां.
पण अशा कुठे
असे 3-4 खूप मोठे कार्यक्रम झाले. पण म्हणजे आता कसं मी आता नवीन जनरेशनची आहे, त्याच्यामुळे प्रत्येक साडीवरती मॅचिंग ज्वेलरी घालणं असं मला आवडतं. त्याच्यामुळे मंगळसूत्राचं असं काय खूप अप्रूप असं वाटलं नाही मला.
पण तिने कधीच दुसऱ्यांचं बघून असं म्हटली नाही की मला पण हवंय. तिच्या मैत्रिणींचं, तिच्या नातेवाईकांमध्ये बघून कधीच तिला असं झालं नाही की मला पण पाहिजे म्हणून.
पण मी यांना म्हटलं होतं, मला मंगळसूत्र माझं पहिलं जसं होतं त्याच्या डब्बल पाहिजे मला आता.
येस.
<chuckles>
आणि ते आम्ही म्हणजे दिवस सेम राहत नाही, दिवस बदलले, त्याच्यानंतर सगळ्या गोष्टी बदलल्या. आम्हाला हवं तसं मंगळसूत्र आम्ही प्रियंका म्हणजे मी प्रियंकासाठी बनवू शकलो. ही खरंच खूप मोठी गोष्ट असते. पण त्या सिच्युएशनमध्ये तुमच्या जोडीदाराने तुम्हाला साथ देणं किंवा योग्य डिसिजन घेणं किती महत्वाचं असतं हे मला तुम्हाला या गोष्टीतून खरंच सांगायचं. त्याच्यानंतर रिसेंटली दुसरा मुद्दा सांगायचा म्हटलं तर रिसेंटली जर तुम्हाला माहित असेल की मी आत्ता जॉब चेंज केलाय आणि आत्ता 1.5 वर्षापूर्वी माझ्या जॉब म्हणजे करिअरमध्ये अशी गोष्ट झाली होती की मला लगेचच जॉब स्विच करायला लागणार होता. कारण जिथून म्हणजे जिथे मी जॉब करतो तिथून मला खूप मेंटल स्ट्रेस होता किंवा माझं म्हणजे कामावर जायचीच इच्छा होत नव्हती, एवढं पॉलिटिक्स खेळलं जायचं. तर त्यावेळेस पण प्रियंकाला मी काहीच सांगितलं नव्हतं, पण तिने माझा चेहरा बघून ओळखलं की यांना काहीतरी प्रॉब्लेम आहे. आणि त्यावेळेस तिने एका शब्दातच मला म्हटली की विक्रम, तुम्हाला जर खरंच काही प्रॉब्लेम असेल तर उद्या जॉबला जायचं बंद करा, तुमच्यापेक्षा जास्त महत्वाचं काहीच नाहीये. आपण दोघं आहोत ना, म्हणजे आपल्या दोघांचे हातपाय आहेत, आपण दोघं मिळून काहीही करू, उपाशी तर मरणार नाही ना, काहीतरी करूच.
म्हणजे त्यावेळेस हां, म्हणजे त्यावेळेस चारवी नव्हती. म्हणजे खूप मोठं.
मग प्रेग्नंट होती आणि त्यावेळेस प्रियंका, आणि त्यावेळेस तिचं हे बोलणं म्हणजे
हां. आणि तो तो सुद्धा खूप मोठा डिसिजन होता आमच्या म्हणजे आयुष्यातला. जॉब सोडणं आणि 2 महिने तरी जॉब नव्हता यांना आणि मुंबईसारख्या शहरामध्ये 2 महिने जॉब सोडून घरात राहणं म्हणजे खूप इम्पॉसिबल आहे. पण आमचा बॅकअप जरा म्हणजे चांगला आहे.
हा, येस,
मी असं म्हणेल की मम्मी-पप्पा आहेत आमच्यासोबत, त्याच्यामुळे खूप जास्त टेन्शन नाही आलं आम्हाला. आणि त्याच्यानंतर स्वामींच्या कृपेने ह्यांना खूप चांगला जॉब लागला.
खूप चांगला जॉब लागला. तर
म्हणजे काही निर्णय जे असतात ना ते म्हणजे खूप कठोर असतात, पण घेतले ना तर आयुष्य बदलून जातं हे आम्ही अनुभवलंय.
येस. आणि म्हणजे योग्य वेळेस तुमच्या जोडीदाराने तुम्हाला जी साथ दिलेली असते ना, ती खरंच खूप इम्पॉर्टंट असते. आता मी खूप गोष्ट म्हणजे खूप बघतो, म्हणजे सगळ्यांचीच मोठमोठी स्वप्न असतात, पण ती स्वप्न पूर्ण करण्यासाठी मुळात तुमची एकमेकांना कशी साथ आहे किंवा तुम्ही तुमच्या वाईट सिच्युएशनमध्ये तुमच्या जोडीदाराला कसं सांभाळून घेताय हे खरंच खूप मॅटर करतं. आणि आम्ही ते फेज म्हणजे खूप कमी वयात म्हणजे लग्नाच्या अगदी 4 वर्षातच खूप गोष्टी आम्ही बघितल्यात आणि त्यातून आम्ही वर आलेलो आहे. आणि प्रियंकाचा खरंच खूप जास्त सपोर्ट मला त्याच्यात मिळालाय, त्याच्यामुळे मी प्रियंकाची एवढी रिस्पेक्ट करतो आणि खरंच मला तिचं खरंच खूप कौतुक वाटतं. कारण ज्या ज्या हिशोबाने तिने किंवा ज्या पद्धतीने तिने आम्हाला सगळ्यांना समजून घेतलंय किंवा ज्या ज्या सिच्युएशन मधून तिने मला बाहेर काढलंय ना, ते खरंच प्रत्येक जोडीदाराने करावं, प्रत्येक बायकोने तसा सपोर्ट प्रत्येक नवऱ्याला करावं असं मला वाटतं. तर मला हेच सांगायचं होतं व्हिडिओमध्ये.
जोडीदार म्हणजे शेवटी काय अर्धांगिनी. <chuckles> आता खूप मी फिल्मी बोलते, पण नवऱ्याचं काही टेन्शन असेल ते सुद्धा बायकोचं निम्म असतं असं मला वाटतं. कारण नवऱ्याच्या डोक्यात काय चालू आहे हे बायकोला लगेच समजतं. त्यांच्या चेहऱ्यावरून लगेच समजतं की काहीतरी आज बिनसलंय.
तर खरंच मला म्हणजे खूप आणि खरंच खूप मी स्वतःला लकी समजतो की मला प्रियंका सारखी बायको मिळाली. आणि तर त्या आणि असं सांगायचं म्हटलं तर लग्नाचं आमचं हार्डली जे पहिलं वर्ष होतं ना, तर म्हणजे कोणीच विश्वास ठेवणार नाही की आम्ही एवढे चांगले वागतो एकमेकांशी, की एवढे एकमेकांना समजून घेतो.
<chuckles>
म्हणजे लग्नातला पहिलं वर्ष आमचं एकही दिवस असा गेला नाही की आम्ही एकमेकांशी भांडलो नाही. पण लग्न कमी वयात झालं होतं, दोघांनाही म्हणजे एक गोष्टींचं थोडं नॉलेज कमी होतं, त्यामुळे एकमेकांना समजून
हो. रोज म्हणजे एकदम असतात ना ते चुहा बिल्लीची भांडणं रोज व्हायची रोज.
येस, उंदरा मांजरेची भांडणं रोज व्हायची. म्हणजे लिटरली ह्या पॉइंटला सुद्धा असं झालं होतं की म्हणजे आता आपण एकमेकांबरोबर नाही राहू शकत. आणि हे फक्त एकाच गोष्टीवरून की आम्ही एकमेकांना समजून घ्यायला थोडं कमी पडत होतो. म्हणजे ते बालिशपणा आमच्यातला वर येत होता लहान वयात लग्न झाल्यामुळे. पण त्यावेळेस आपल्या आईवडिलांचा पण साथ आपल्यासाठी खूप इम्पॉर्टंट असते. प्रियंकाच्या आईवडिलांनी सुद्धा प्रियंकाला सांगितलं होतं, माझ्या आईवडिलांनी सुद्धा मला सांगितलं होतं की आता लग्न करून दिलंय, वेगळं राहणं हा पर्याय नाहीये, तुम्हाला कसंही करून एकत्र राहायचंय. आणि खरंच त्यांनी ते कान पिळले आमचे. आणि त्यानंतर आम्ही आज एवढं म्हणजे त्यानंतर मग आम्ही थोडं विचार करायला लागलो की आपलं कुठे चुकतंय बाबा, काय म्हणजे कोण चुकतंय यापेक्षा नेमकं कुठे चुकतोय हे आम्ही शोधायचा प्रयत्न केला. आणि त्याच्यातूनच मग आम्हाला कळायला लागल्या गोष्टी आणि मग ते आम्ही हळूहळू सॉल्व्ह करायला लागलो आणि आता आहोत तसे आम्ही तुम्हाला दिसतोय. तर प्रत्येक सुखी संसार हा दिसताना जरी सुखी असला ना तरी त्याच्या मागे खूप सारे एफर्ट्स असतात, खूप सारे स्ट्रगल असतं. एवढंच मला सांगायचं होतं आजच्या व्हिडिओमधून. तर हा छोटासा व्हिडिओ तुमच्या सगळ्यांसाठी. बाय the way, आपले व्हिडिओ तुम्हाला आवडतात का हे कमेंट करून नक्की सांगा.
हां, आणि मिनी ब्लॉगला आपला खूप छान रिस्पॉन्स येतोय.
रिस्पॉन्स आहे, पण मोठे ब्लॉग तुम्ही बघतच नाही.
फक्त मोठे ब्लॉगमध्ये म्हणजे काय होतंय, तो लोकांपर्यंत पोहोचत नाही, हा प्रॉब्लेम होतोय. तर आपले मोठे ब्लॉग सुद्धा येतात दर सोमवारी आणि शुक्रवारी.
आणि शुक्रवारी आम्ही सध्या आठवड्यातून 2च ब्लॉग टाकतोय, कारण ते आम्हाला जमत नाही.
हो.
पण हळूहळू आम्ही वाढवू ते ब्लॉग. चॅनल आपल्याला ग्रो करायचं आहे. आपले व्हिडिओ कसे वाटतात हे कमेंट करून नक्की सांगा. आजच्या आमच्या व्हिडिओमधून जर तुम्हाला काही शिकायला मिळालं असेल तर प्लीज आम्हाला कमेंट करून सांगा. तुमच्या कमेंट वाचायला म्हणजे येस नाही एक्झॅक्टली, पण तुमच्याशी शेअर करून, कारण बऱ्याच वेळा मला अशाच कमेंट्स येतात की दादा माझ्या लाईफमध्ये असं चालू आहे, असं चालू आहे.
शिकायला म्हणजे आम्ही काही एवढे मोठे नाहीये की तुम्हाला काहीतरी शिकवू, पण आमचे अनुभव तुमच्याशी शेअर करत
तर म्हणून मला माझा एक्सपिरियन्स तुमच्याशी शेअर करायचा होता की आता जे चित्र दिसतंय त्याच्या मागे काय स्टोरी आहे किंवा ते तिथपर्यंत आम्ही कसं पोहोचलोय हे मला तुम्हाला सांगायचं होतं.
आणि आमच्याबद्दल अजून काही जाणून घ्यायचं असेल तर कमेंट नक्की करा.
तर तुम्ही कमेंट करा, आम्हाला तुमची उत्तरं द्यायला नक्कीच आवडतील.
नक्कीच आवडेल.
त्याबद्दल आपण व्हिडिओज बनवूया आणि असंच तुमचं प्रेम आम्हाला देत राहा. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
पुढच्या ब्लॉगमध्ये.
Bye bye.
तोपर्यंत.